नमस्कार, जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या आहोत शैलेश नर्सरी मलकापूर या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. माझ्या मागे पाहताय ती जंगली रोपं आहेत ही. त्याची बॅक साईज म्हणाल तर 40 बाय 40 ची बॅक साईज आहे. आपण पाहत आहोत ही सगळी जंगली रोपं आहेत. त्या बॅगेची वजन म्हणालात तर जवळपास 200 ते 250 किलोची एक बॅग आहे ती. हे सचिन मेनन सर कोल्हापूरचे आपले कस्टमर आहेत, त्यांच्यासाठी हे लोडिंग चालू आहे. जंगली रोपांचं लोडिंग करतायत, कारण की सावलीसाठी वगैरे जी रोपं लागतात ती जंगली रोपं, हे त्याचं लोडिंग चालू आहे. पण पाहू शकता तिकडं मशीनच्या साह्याने आपण लोडिंग करणार आहोत ट्रकमध्ये. बाकीची 25 इंच बाय 25 इंचाची म्हणजे जवळ आसपास 10 फुटाची आपण झाडं लोडिंग करून इकडे आलेलो आहोत. ह्याची हाईट म्हणाल तर पाहू शकता तुम्ही किती हाईट आहे, जवळ आसपास 12 ते 15 फुटापर्यंत त्याची हाईट आहे. खोडाची साईज म्हणलात तर दोन हातांनी आपण घेरी मोजली तर बरोबर दोन हाताची घेरी आहे. प्रत्येक झाडाची जर साईज बघायला गेला तर घेरी मोठी आहे. ह्या घेरीसाठीच आपण ही झाडं देत आहोत. आपण जी मोठी मोठी झाडं देतो ती आपण प्रत्येक व्हिडिओत सांगतो की आमच्याकडे 15 फूट पर्यंत झाडं आहेत, तर ही ती झाडं आहेत. पाहू शकतो आपण ह्याची हाईट वगैरे कशा प्रकारे आहे. जंगली रोपं आहेत ही सगळी, जी सावलीसाठी रोड साईडला वापरली जातात. ही वेगवेगळ्या प्रकारची स्पॅथोडिया म्हणा, कडुलिंब म्हणा, अशा वेगवेगळ्या प्रकारची ही सगळी जंगली रोपं आपण आज लोडिंग करत आहोत. आता पाहूयात कशा पद्धतीने आपल्याकडे लोडिंग चालतं ते.